भारतातील सर्वात श्रीमंत दहा गावे, इथे प्रत्येक घर करोडपती आहे. भारत म्हणजे फक्त शहरांचा देश नाही, तर काही अशी गावे आहेत जिथे बँक बॅलन्स, सोने, जमीन आणि सुविधा शहरांनाही लाजवतात. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत भारतातील सर्वात श्रीमंत दहा गावे, जिथे लोकांची लाईफस्टाईल, कमाई आणि विकास पाहून तुम्ही म्हणाल, हे खरंच गाव आहे का? नंबर दहा, शनी शिंगणापूर, महाराष्ट्र. हे गाव देवासाठी जितकं प्रसिद्ध तितकं श्रीमंतसाठी सुद्धा प्रसिद्ध आहे. इथे चोरी जवळपास होत नाही. प्रत्येक घरात बँक अकाउंट, शेती, पर्यटन, दानधर्मातून मोठी कमाई, देवावर विश्वास आणि पैशावर नियंत्रण दोन्ही गोष्टी इथे परफेक्ट आहे. नंबर नऊ, पुथेयूर, केरळ. हे गाव ओळखलं जातं एन आर आय पैशामुळे. गल्फ देशातून येणारा पैसा, पक्की घरं, गाड्या, शिक्षण, प्रति व्यक्ती उत्पन्न खूप जास्त. केरळची शांतता, परदेशातला पैसा, त्यामुळे हे गाव खूप श्रीमंत आहे. नंबर आठ, बलाडिया, गुजरात. हे गाव म्हणजे डायमंड आणि बिझनेसचं हब. जगभर बिझनेस करणारे लोक, हजारो करोडपती रुपयांची उलाढाल. गावात आलिशान बंगलो. गाव छोटं पण बँक बॅलन्स अफाट. नंबर सात, धर्मपुरी, तामिळनाडू. इथली श्रीमंती आली आहे शेती प्लस उद्योगातून. आधुनिक शेती, उद्योगधंदे, लोकांकडे स्वतःची जमीन आणि घर, शहरावर अवलंबून नसलेले हे गाव आहे. नंबर सहावर आहे माविनहळ्ळी, कर्नाटक. हे गाव प्रसिद्ध आहे दूध व्यवसायासाठी. लाखो लिटर दूध उत्पादक, सहकारी संस्था मजबूत, प्रत्येक कुटुंब स्थिर उत्पन्नात, दुधातून करोडपती बनलेलं गाव आहे. नंबर पाचवर येतं खेटवास, हरियाणा. हे गाव ओळखलं जातं सैन्य आणि सरकारी नोकऱ्यासाठी. जवळजवळ प्रत्येक घरात सरकारी कर्मचारी, पेन्शन प्लस पगार, सुरक्षित आर्थिक स्थिती, डिसिप्लिन प्लस पैसा is equal to श्रीमंत. नंबर चारवर आहे पाटीदार गाव, गुजरात. हे गाव नाही तर गावांचा समूह आहे. Diamond, textile, real estate, Bharat विदेशात मोठे उद्योग, गावात आलिशान सुविधा. इथली श्रीमंती पिढ्यानपिढ्या चालते. नंबर तीनवर आहे काकीनाडा जवळचं गाव, आंध्र प्रदेश. हे गाव प्रसिद्ध आहे बिझनेस आणि पोर्ट रेससाठी. मोठे व्यापारी, एक्सपोर्ट इम्पोर्ट, उच्च शिक्षण आणि गुंतवणूक. गाव अजूनही इंटरनॅशनल लेवलची कमाई करते. आणि आता आपल्या महाराष्ट्रातील नंबर दोनवर आहे धारणी, महाराष्ट्र. हे गाव ओळखलं जातं शेतीतील नवकल्पनांसाठी. आधुनिक सिंचन, उच्च उत्पादन, शेतकरी करोडपती. इथे शेतकरी म्हणजे उद्योगपती. नंबर एकवर आहे माधापूर किंवा जळगाव औद्योगिक गाव, गुजरात. भारतातील सर्वात श्रीमंत गावापैकी एक. मोठे उद्योग, करोडपती कुटुंब, सर्व सुविधा, शाळा, हॉस्पिटल, रस्ते. गाव म्हणजे गाव आणि शहर यांच्यातला परफेक्ट ब्रिज. तर मित्रांनो, ही होती भारतातील सर्वात श्रीमंत दहा गावे. तुम्हाला यापैकी कोणतं गाव सर्वात जास्त आवडलं किंवा तुमच्या मते अजून कोणतं गाव या यादीत असायला हवं, नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.